भगवान शिवाचे शिवपुराणात सांगितलेले अत्यंत फायदेशीर सर्व समस्यांवर तोडगे. नंबर 1, दही भाताचे विलेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास विविध ताप नाश पावतात. नंबर 2, चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. नंबर 3, महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. नंबर 4, भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. नंबर 5, जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर तेथे बसून ओम नमः शिवायचा 108 वेळा जप करावा. असे म्हणतात की ह्या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्या पुढे झुकेल. नंबर 6, जर आपण प्रदोष व व्रत करत नसाल तर शिवलिंगाचे जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोलेबाबाचे चरण असतात. त्या ठिकाणी समोरून पाणी पडते, तिथे आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोलेबाबांचा पंचाक्षरी मंत्र किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्य किंवा महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान भोलेनाथाला सांगावी. आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. नंबर 7, कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोमप्रदोषाचा हा उपाय विशेष मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी शिव मंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा यांचा उपाय करावा. देशी तुपाच्या दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्यांना लांब वाती असाव्यात. प्रत्येक प्रदोषला हा उपाय करा. यामुळे घरात शांतता कायम राहील. नंबर 8, लग्न करायचे असेल तर करा हा उपाय. शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणात उपाय सांगितलेला आहे. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केली तर त्याची इच्छा लवकर पूर्ण होते. जुईच्या फुलाने पूजन केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. नंबर 9, सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. दिवसातून 3 वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखांतून मुक्त होतो. नंबर 10, शंकराजवळ साखर वा गूळ वाहिल्यास धनसंचय होतो.
नंबर 11. अर्क, रुईचे गुलाबी फूल किंवा खूप कठीण परिस्थितीत तुम्ही फसला असाल, तुम्हाला खूप भीती वाटत असेल, खूप वाईट होणार आहे असे तुम्हाला वाटत असेल, तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार आहे, तेव्हा हे जे रुईचे गुलाबी फूल असते ते महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर वाहावे. आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तरीही त्यातून मार्ग निघतो. नंबर 12. कमरेच्या खाली फाटलेला कापड कधीच चुकून सुद्धा घालायचा नाही. ज्याचा तो कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दरिद्री केल्याशिवाय राहत नाही. नंबर 13. अनेकांच्या कौटुंबिक जीवनात अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते असे मानले जाते. नंबर 14. शिवाला जलाभिषेक केल्यास पापक्षय होतो. रोज काळे उडीद वाहिल्यास 6 महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो. नंबर 15. शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोग नाश होतो. नंबर 16. दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते, वेगाने रोग नाश होतो. नंबर 17. शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. नंबर 18. पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे अशुभही कमी होऊन शुभता प्राप्त होते व सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. नंबर 19. शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासूनही आराम मिळतो. नंबर 20. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल. शुभ वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते आणि मनोकामनाही पूर्ण होतात. यासोबतच कामाच्या ठिकाणी यशही मिळते आणि नवीन संधीही मिळतात. नंबर 21. जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर 7 बोर अर्पण करावे. ते बोर आपल्यावरून उतरवून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी 12 वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपला रोग 3 महिन्यात समाप्त होईल. नंबर 22. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा.
नंबर 23, दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. नंबर 24, शिवसहस्त्रनामासह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. नंबर 25, शिवाला 20 कमळे वाहिल्यास 1000 बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. नंबर 26, ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने 5 द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरीपाशी मधाने ओम लिहावा व नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाचा जलाभिषेक करावा व जलाधारेखाली एक पात्र ठेवावे व ते तीर्थ घ्यावे. द्वादशीच्या दिवशी दुपारी 12 वाजता ज्या लोकांना थायरॉइड आहे त्या लोकांनी ग्रहण केल्याने थायरॉइडमध्ये फरक येतो. नंबर 27, एक बिल्वपत्राचे झाड लावले तर 1 कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहे तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते. नंबर 28, बेलाचे फूल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते. नंबर 29, जाईजुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. नंबर 30, धोत्र्याचे फूल अर्पण केल्याने महादेव सुयोग्य पुत्र प्रदान करतात, जो कुळाचा उद्धार करतो. नंबर 31, प्राजक्तांच्या फुलांनी महादेवाची पूजा केल्यास सुखसंपत्तीमध्ये वृद्धी होते. नंबर 32, शमी वृक्षाचे पान अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. नंबर 33, चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. नंबर 34, पाण्यात जव मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेत रूपांतर होते. नंबर 35, लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा. या उपायाने लवकरच लग्नाचे योग जुळून येऊ शकतात. नंबर 36, दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आयुष्य वाढते. नंबर 37, तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे.
नंबर 38. कपिला गाईचे पंचगव्य व गंगाजलासह पहाटे पूजन केल्यास 365 कपिला गाई ब्राह्मणांना दान दिल्याचे पुण्य मिळते. नंबर 39. रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. नंबर 40. उसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होतो. नंबर 41. साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात. नंबर 42. गंधपुष्पासह एक श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. नंबर 43. शिवमंदिरात षोडशोपचारे पूजन केल्यास 100 अपराध क्षम्य होतात. नंबर 44. जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. गहू अर्पण केल्याने अपत्य वृद्धी होते. नंबर 45. तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे. नंबर 46. मधाने महादेवाचा अभिषेक केल्यास टीबी रोगातून आराम मिळतो. नंबर 47. ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा. यासाठी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करा. असे मानले जाते की हा उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते. नंबर 48. श्रावणात दररोज बेलाच्या 12 पानांवर ओम नमः शिवाय लिहून ही पाने शिवलिंगावर अर्पण करा. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. नंबर 49. ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेत मंगळ असेल त्यांनी भौम प्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष असे म्हणतात. नंबर 50. शिवपुराणानुसार पाण्यात देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. याशिवाय मधाने पूजन केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि अर्क रुहीचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. नंबर 51. लाल व पांढऱ्या रुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होऊ शकतो. नंबर 52. भगवान शंकराला विड्याचं एक पान वाहिलं तर भोग संपत्ती प्राप्त होते. नंबर 53. महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. नंबर 54. कन्हेरीचे फूल अर्पण केल्याने नवीन वस्त्र प्राप्त होतात. तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो.
नंबर 55. ताप ज्वर आला असेल तर महादेवाला जल अर्पण केल्याने लवकर फरक पडेल. सुख आणि अपत्य वृद्धीसाठी सुद्धा महादेवाला जलाभिषेक करणे उत्तम मानण्यात आले आहे. नंबर 56. जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गाईच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते. मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला